नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच कारागृह भरती आणि इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार, शेवटपर्यंत नक्की पाहायचे, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. याचा आपला पार्ट असणार 234वा. या पार्टमध्ये आपण 4 मार्च 2025 या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व जे काही प्रश्न आपण कव्हर करत असतो तर ते सर्व प्रश्न आपल्याला टेलिग्रामवर बघा पाहावयास मिळतील. मी सर्व प्रश्न टेलिग्रामवर अपलोड करणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, राजकुमार बडोले. तर राजकुमार बडोले यांची बघा महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा उपाध्यक्षपदी नुकतंच निवड करण्यात आलेली आहे. आता हे जे काही राजकुमार बडोले आहेत बघा, तर ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आहेत बघा. ते कोणत्या पक्षाशी संबंधित आहेत तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाशी ते संबंधित असून त्यांची आता महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. आता उपाध्यक्ष बनलेत राजकुमार बडोले, तर अध्यक्ष कोण आहेत तर राहुल नार्वेकर हे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत, ज्यांची बघा दुसऱ्यांदा निवड करण्यात आलेली आहे. सर्वात तरुण जर विचारलं तर सर्वात तरुण देखील राहुल नार्वेकर हेच आहेत बघा विधानसभेचे अध्यक्ष. तुमच्यासाठी एक प्रश्न देतो ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. जर आपण विधानसभेबद्दल माहिती पाहिली तर विधानसभेचा कार्यकाळ हा बघा 5 वर्षांचा असतो. किती? 5 वर्षांचा असतो. त्यानंतर महाराष्ट्रातील विधानसभेची सदस्य संख्या किती आहे तर 288 एवढी सदस्य संख्या आहे. इथे राम शिंदे दिसतो बघा, पर्याय ड राम शिंदे. तर राम शिंदे हे विधान परिषदेचे अध्यक्ष आहेत. विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे असून नीलम गोऱ्हे ह्या विधान परिषदेच्या उप अध्यक्ष आहेत. विधान परिषद अध्यक्ष आहेत राम शिंदे आणि विधान परिषद उपाध्यक्ष आहेत नीलम गोऱ्हे. इथे विधानसभा अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर आणि उपाध्यक्ष बनले आहेत राजकुमार बडोले. पुढचा दुसरा प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यातील नद्यांमध्ये सर्वाधिक डॉल्फिन आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, उत्तर प्रदेश. तर नुकतंच समोर आलेल्या आकडेवारीनुसार भारतात बघा उत्तर प्रदेश या राज्यातील नद्यांमध्ये सर्वाधिक डॉल्फिन आहेत. पहिल्यांदाच ही आकडेवारी समोर आलेली आहे डॉल्फिनची आणि त्यामध्ये उत्तर प्रदेश हे अव्वल स्थानावर असून दुसऱ्या क्रमांकावर बिहार आहे, तिसऱ्या क्रमांकावर पश्चिम बंगाल आहे आणि चौथ्या क्रमांकावर आहे आसाम. आता आपण डॉल्फिनची बघा आकडेवारी पाहूया. जर भारताचा विचार केला, पूर्ण भारताचा विचार, तर पूर्ण भारतामध्ये 6327, किती?
6327 एवढी बघा डॉल्फिनची संख्या आहे. या 6327मध्ये सर्वाधिक उत्तर प्रदेशमध्ये आहेत. किती? तर 2397 वेडे एवढे उत्तर प्रदेशमध्ये आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा राज्य आहे बिहार. बिहारमध्ये आहेत 2220 एवढे बिहारमध्ये डॉल्फिन आहेत. त्यानंतर तिसरा क्रमांक येतो पश्चिम बंगालचा. पश्चिम बंगालमध्ये किती आहे? तर 815 एवढे डॉल्फिन पश्चिम बंगालमध्ये आहेत. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे 635 डॉल्फिनसह आसाम. त्यानंतर येतो झारखंड 162, राजस्थान आणि MP मिळून 95 आणि पंजाबमध्ये 3 डॉल्फिन आढळून येतात. पुढचा तिसरा प्रश्न आहे, दुबई ओपन ATP 500 tennis स्पर्धेचे एकेरीचे विजेतेपद हे नुकतंच कोणी पटकावलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, स्टेफानो सित्सिपास. स्टेफानो सित्सिपास हे बघा योग्य उत्तर असणार आहे, ज्याने बघा दुबई ओपन ATP 500 tennis स्पर्धेचे एकेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, कोणता देश हा जगातील तिसरा सर्वात मोठा जैव इंधन उत्पादक देश ठरलेला आहे? काय विचारलेला प्रश्न? तर तिसरा. आता तिसऱ्याबरोबर आपल्याला पहिला देखील माहिती असायला हवा. याचा उत्तर सांगण्या अगोदर जगातील पहिला सर्वात मोठा जैव इंधन उत्पादक देश कोणता आहे? तर अमेरिका असून भारत हा आता तिसरा देश बनलेला आहे, जो बघा सर्वात मोठा जैव इंधन उत्पादक देश ठरलेला आहे. कितवा? तर तिसरा. पहिला आहे अमेरिका. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, दुसरी आशियाई योगासन स्पर्धा 2025 कोणत्या ठिकाणी होणार आहे किंवा कोठे होणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, नवी दिल्ली या ठिकाणी दुसरी आशियाई योगासन स्पर्धा 2025 ही होणार आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, सर्व ICC फायनल्समध्ये पोहोचणारा पहिला आणि एकमेव कर्णधार कोण ठरलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, आपल्या भारताचा कर्णधार रोहित शर्मा हा सर्व ICC फायनल्समध्ये पोहोचणारा पहिला आणि एकमेव कर्णधार बनलेला आहे. आतापर्यंत अशी कामगिरी कोणीही केली नाही जी कामगिरी भारताच्या रोहित शर्मा याने केलेली आहे. आता तो कोणकोणत्या फायनलमध्ये पोहोचलेला आहे ते देखील आपण पाहून घेऊया. सर्वात प्रथम ICC world taste championship जी 2023 साली झाली बघा, तर त्यामध्ये भारत हा फायनल्समध्ये पोहोचला होता आणि त्यावेळी देखील कर्णधार हा रोहित शर्मा होता. रोहित शर्मा कर्णधार असून त्यावेळी ऑस्ट्रेलिया हा विजेता संघ ठरला होता. भारत फायनलला पोहोचला होता, परंतु टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये ऑस्ट्रेलिया हा विजेता संघ ठरला होता. त्यानंतर भारतामध्ये आयोजित करण्यात आलेला ODI world cup, ICC ODI world cup जो 2023चा झाला बघा, त्या ठिकाणी देखील ऑस्ट्रेलिया हा विजेता संघ ठरला होता. भारत हा फायनलमध्ये पोहोचला होता, परंतु ऑस्ट्रेलियाने भारताला हरवत विजेतेपद पटकावले होते. त्या ठिकाणी देखील आपल्याला निराशा आली होती. त्यानंतर 2024ला ICC T20 world cup पार पडला होता आणि त्यावेळी बघा भारत हा फायनलमध्ये पोहोचला होता, परंतु त्या ठिकाणी भारताला हा विजय मिळाला होता. कोणासोबत सामना होता तर साऊथ आफ्रिकेसोबत सामना होता आणि साऊथ आफ्रिकेला हरवत भारत हा T20मध्ये बघा विजेता ठरला होता. ती झाली होती 2024ला. आतापर्यंत काय पाहिलं आपण बघा, टेस्टमध्ये ICC taste championship 2023, त्यानंतर ICC ODI world cup 2023, त्यानंतर T20 world cup 2024 आणि आता ICC champions ट्रॉफीमध्ये भारत हा फायनलमध्ये पोहोचला असून त्या ठिकाणी विजय हा 100% भारताचा होईल अशी आशा आहे. दुसरे विजेतेपद असणार आहे बघा ICCचे. जर भारताने चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली तर रोहित शर्मा कर्णधार म्हणून दुसरे विजेतेपद असणार आहे. त्यांनी आतापर्यंत IPLमध्ये बघा 5 ट्रॉफ्या मिळवून दिलेल्या आहेत. किती? 5. IPLमध्ये 5 ट्रॉफ्या, त्यानंतर एक T20 world कपची ट्रॉफी त्याने आता मिळवून दिलेली आहे कर्णधार असताना. पुढचा सातवा प्रश्न आहे, राष्ट्रीय वन्यजीव बोर्डाची 7वी बैठक ही कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क गुजरात. गुजरात राज्यामध्ये राष्ट्रीय वन्यजीव बोर्डाची 7वी बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे. गुजरातचे मुख्यमंत्री कोण आहेत? भूपेंद्रभाई पटेल. गांधीनगर ही गुजरातची राजधानी आहे आणि आचार्य देवव्रत हे गुजरातचे राज्यपाल आहेत. पुढचा आठवा प्रश्न आहे, फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड 2025 द्वारा आयकॉन ऑफ एक्सलन्स अवॉर्ड हा कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर पर्याय क ICCचे अध्यक्ष कितवे आहेत? तर पाचवे भारतीय अध्यक्ष आहेत बघा. कितवे? पाचवे भारतीय अध्यक्ष जय शाह आहेत बघा. आणि यांना बघा फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड 2025 द्वारा आयकॉन ऑफ एक्सलन्स अवॉर्ड्सने बघा नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहेत. पुढचा नवा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. तर गुजरातमधील जामनगर या ठिकाणी वनताराचे उद्घाटन हे कोणाच्या हस्ते करण्यात आले? दोन प्रश्न इथे कव्हर करता येतील बघा आपल्याला. तर एक तर उद्घाटन विचारलं जाईल किंवा कोणत्या ठिकाणी वनतारांचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? तर बघा, गुजरातमधील जामनगर या ठिकाणी वनताराचे उद्घाटन करण्यात आले असून प्रश्न काय तर कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पर्याय ब भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा गुजरातमधील जामनगर या ठिकाणी वनताराचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. पुढचा 10वा प्रश्न आहे, हसन मुश्रीफ यांनी कोणत्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी ही सोडलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क वाशिम. वाशिम या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी हसन मुश्रीफ यांनी सोडलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाशी संबंधित आहेत हसन मुश्रीफ. पुढचा 11वा प्रश्न आहे, नॅशनल सिनियर रोईंग चॅम्पियनशिप 2025चे आयोजन हे कोठे करण्यात येत आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क भोपाळ. भोपाळ मध्य प्रदेश या ठिकाणी नॅशनल सिनियर रोईंग चॅम्पियनशिप 2025चे आयोजन हे करण्यात येत आहे. मध्य प्रदेशचा संबंध आलेला आहे तर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन यादव हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असून भोपाळ राजधानी आहे आणि मंगुभाई पटेल हे मध्य प्रदेशचे राज्यपाल आहेत. पुढचा 12वा प्रश्न आहे, क्रिस्टीन स्टॉकर हे कोणत्या देशाचे चान्सलर बनलेले आहे? तर पर्याय ड ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया देशाचे चान्सलर हे बघा क्रिस्टीन स्टॉकर हे बनलेले आहेत. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान कोण आहेत? तर अँथनी अल्बानीज हे बघा ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान आहेत आणि कॅनबेरा ही ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, यमांडू ऑर्सी यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नियुक्ती झालेली आहे? पर्याय ड उरुग्वे. उरुग्वे या देशाच्या राष्ट्रपतीपदी यमांडू ऑर्सी यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, ICC one day स्पर्धेमध्ये सर्वाधिक 50 पेक्षा अधिक धावा करण्याचा विक्रम हा कोणी केलेला आहे? तर भारताचा मेन खेळाडू जो विराट कोहली आहे बघा, तर हा बघा ICC one day स्पर्धेत सर्वाधिक 50 पैकी अधिक धावा करण्याचा विक्रम याच्या नावावर आता झालेला आहे. विराट कोहली याच्याबद्दल जेवढे काही महत्त्वाचे रेकॉर्ड्स आहेत बघा, तर ते आपण टेलिग्रामवर अपलोड केलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. पुढचा 15वा प्रश्न आहे, अमेरिकेने कोणत्या भाषेला ऑफिशियल लँग्वेज म्हणून घोषित केलेले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ इंग्लिश. इंग्लिश या भाषेला अमेरिकेने ऑफिशियल लँग्वेज म्हणून बघा घोषित केलेले आहे. अमेरिका हा जो काही देश आहे बघा, तर तो WHO या संघटनेतून बाहेर पडलेला आहे बघा. महत्त्वाचा प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहेत? डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष बनले आहेत आणि राष्ट्राध्यक्ष बनताच WHO या संघटनेतून हा देश बघा बाहेर पडलेला आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, 12व्या प्रादेशिक 3R and circular economy फोरमचे आयोजन हे कोठे करण्यात येत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क राजस्थानमधील जयपूर या ठिकाणी बघा 12व्या प्रादेशिक 3R and circular economy फोरमचे आयोजन हे नुकतंच करण्यात येत आहे.
संबंध आलेला आहे राजस्थानचा, तर राजस्थानचे मुख्यमंत्री कोण आहेत? भजनलाल शर्मा हे मुख्यमंत्री असून राजस्थानचे राज्यपाल आहेत बघा हरिभाऊ बागडे. जयपूर ही राजस्थानची राजधानी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न जे बघा 4 मार्च 2025 या दिवसाचे होते, तर ते आपण इथे कव्हर केले आहेत. मित्रांनो, हे जर सर्व काही जे काही प्रश्न आपण घेतले तर त्याचा PDF तुम्हाला टेलिग्रामवर मिळेल. त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, ज्याचं नाव आहे बघा Lakshya sarkari nokari, आणि यूट्यूबला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.